सत्याचा गौरव अन विश्वशांतीसाठी मोलगीत एकटवणार भारतभरातील आदिवासी. महासंमेलनात एसी भारत सरकार परिवारातर्फे रविवारपासून विविध उपक्रम. भारताच्या राजमुद्रेत उल्लेखित सत्यमेव जयतेसह अन्य बाबींचा गौरव करणे व जागतिक शांततेसाठी निंबीपाडा मोलगी तालुका akkalkuwa येथे दिनांक सव्वीस जानेवारीपासून चार दिवसीय राष्ट्रीय स्तरावरील महासंमेलन होत आहे. यासाठी भारतभरातील आदिवासी जनसमुदाय एकटवणार आहे. यात जनजागृती व अन्य विषयावर चर्चा देखील होणार आहे. एसी भारत सरकार the race relation board conciliation committee Kataswan तालुका व्यारा यांच्या प्रमुख भूमिकेतून व मार्गदर्शनाखाली हे बावीसवे महासंमेलन होत आहे. वरील समितीमार्फत जागतिक पातळीवर विश्वशांतीसाठी विविध उपक्रम राबविण्यात येतात. या उपक्रमापैकी हे एक संमेलन असून याचे स्थळ, काळ व वेळ निश्चित असून बावीस वर्षापासून त्यात कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. त्यानुसारच यंदाचे हे बावीसवे संमेलनही निंबीपाडा मोलगी येथेच व नियोजित तारखेलाच होत आहे. संमेलनाच्या पहिल्या दिवशी यहामोगी मातेचे देवस्थान डाब तालुका akkalkuwa येथे महान आध्यात्मिक पवित्र विश्वशांती अजित स्तंभ आरती व स्नेहमिलन होणार आहे. यानंतर दिनांक सत्तावीस जानेवारीपासून तीन दिवस निंबीपाडा येथे संमेलन होणार आहे. त्यात जनजागृती करीत समाजाच्या वाढत्या समस्या व त्यावरील उपाययोजनेबाबत चर्चा करण्यात येणार आहे. संमेलनास उपस्थित राहण्याचे आवाहन कौन्सिलेशन कमिटीचे आप डॉक्टर दिलवरसिंग वसावे व आप एसी भारत सरकार परिवारातर्फे करण्यात आले आहे. या महासंमेलनामध्ये करन्सी व बँक नोट यातील फरक, एक रुपयापासून दोन हजारापर्यंत नोटांची ओळख, जनरल रेव्हेन्यू कोर्ट पोस्टल व सर्व्हिस स्टॅम्पची ओळख, मिंट व मुद्रा यातील फरक या विविध विषयावर चर्चा देखील होणार आहे.